कामाठी विधानसभेत जनतेने एक लाख पंच्याहत्तर हजार मत देऊन एकाव एक्केचाळीस हजार मतांनी विजयी केले आहे. नागपूर जिल्ह्यात आज मी पहिला जनता दरबार घेऊन जनतेशी संवाद करत आहे. लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी हे उपक्रम आहे. वाईट वाटतं, हे महाराष्ट्राचं चौदा कोटी जनतेचा अपमान आहे. ज्या मतदारांनी मतं दिली त्या मतदारांचा अपमान आहे. महाविकास आघाडी जनतेचा अपमान करत आहे. जनतेवर अविश्वास दाखवत त्यांचा अपमान करत आहे. जनतेने डबल इंजिन सरकारला मतं दिली आहे. सरकारच्या योजनांना मत दिले आहे. आमचं सरकार उत्तम काम करू शकतो असं जनतेचा विश्वास आहे, म्हणून जनादेश मिळाला आहे. जेव्हा लोकसभेत तुमचे एवढे खासदार निवडून आले तेव्हा ईव्हीएम कशी चांगली होती. नांदेडच्या पोटनिवडणुकीमध्येही काँग्रेसचा उमेदवार जिंकला, तिथे ईव्हीएम चांगली होती. ईव्हीएम मॅनेज करून आम्ही दीड हजार मतं अधिक घेऊन जिंकू शकलो नसतो का? लोकसभेच्या पराभवातून आम्ही आत्मचिंतन केलं, शिकलो, पुढे गेलो आणि जिंकलो. सध्या महाविकास आघाडीवाल्यांना झोप लागत नाही आहे. जेव्हा झोप लागायला लागेल तेव्हा शा ते शांत होतील.
जनतेने डबल इंजिन सरकारला मत दिलं. जनतेने महाराष्ट्रातल्या सरकारने ज्या अत्यंत महत्त्वाच्या योजना केल्या त्या योजनेला मत दिलं आहे आणि जनतेला विश्वास आहे की मोदींच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्राचं सरकार हे उत्तम काम करू शकतं, म्हणून मतदान मिळालं आहे आणि म्हणून त्या ठिकाणी आमचा मोठा विजय झाला आहे. मी कालही सांगितलं की जेव्हा त्यांचे तेहतीस खासदार निवडून आले, काँग्रेसचे, शरद पवारांचे आणि उद्धव ठाकरेचे तेहतीस खासदार चार महिन्यापूर्वी निवडून आले अपक्ष वगैरे पकडून. पण मला सांगा, तेव्हा तुम्ही ईव्हीएम बद्दल का नाही बोलले? तेव्हा मशीनबद्दल का नाही बोलले? तेव्हा मशीन चांगली होती जेव्हा तुमचे खासदार निवडून आले. तुमचा आता नांदेडमध्ये खासदार जिंकला काँग्रेसचा, काँग्रेसचा एक खासदार पोटनिवडणुकीमध्ये काँग्रेसचे जिंकले, आम्ही दीड हजार मतांनी पराभूत झालो. मग तिथे ईव्हीएम चांगली होती,
तिथे ईव्हीएम चांगली.
तिथे ईव्हीएम चांगली होती नांदेडमध्ये. नांदेड तुम्ही जिंकली ना दीड हजार मतांनी, तिथे आम्ही हरलो दीड हजार मतं. मग दीड हजार मतं आम्हाला घेता आले असते ईव्हीएमला हे करून. खरंच तर हे खोटारडेपणा आहे. हारले आहे त्यांनी हार स्वीकारायला पाहिजे आणि आत्मचिंतन केलं पाहिजे. आम्ही जसं आत्मचिंतन केलं लोकसभेच्या पराभवातनं, लोकसभेच्या पराभवातनं आम्ही जे शिकलो त्यातनं आम्ही आमचं आत्मचिंतन केलं आणि पुढे गेलो. आम्ही बूथवर काम केलं, आम्ही मतदान केंद्रावर जाऊन त्या ठिकाणी जनतेला भेटलो. पर्सेंटेज ऑफ व्होट वाढले यावेळी, मोठ्या प्रमाणावर जनतेने मतदान केलं आणि त्यामुळं लोकसभेच्या निवडणुकीत आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर जनतेने लोकसभेनंतर मतदान केलं आहे.
मला असं वाटतं की खोटारडेपणा करतील, दोन चार दिवस त्यांना झोप लागत नाही आहे. जेव्हा झोप लागायला लागेल तेव्हा ते त्या डोकं शांत राहील.
भाजपचे निरीक्षक दिल्लीतून येणार आहेत, नेता निवडणार आहे, एकोणतीस तारखेला बैठक आहे, असं काही?
मुख्यमंत्रीपदाचा
नाही, अजून तरी तसा निरोप नाही आहे. जसा निरोप येईल तसा कळवू.
कधीपर्यंत हे मुख्यमंत्रीपदाचा चेहरा स्पष्ट होईल? प्रचंड उत्सुकता लागली आहे सगळीकडे.
मी कालही सांगितलं की अलायन्स गव्हर्नमेंटमध्ये थोडा वेळ लागतो, कारण त्यांच्याकडे कुठले मंत्रिपद, आमच्याकडे कुठले मंत्रिपद, अजितदादाकडे कुठले मंत्रिपद, किती आकडा असेल, त्या पोर्टफोलिओ काय असेल, पालकमंत्री कुठल्या कुठल्या जिल्ह्याचे कोण असणार आहे, म्हणजे कुठल्या पक्षाचे असणार आहे, हे सर्व सूत्र तयार करावं लागतं. नुसतं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची शपथविधी नाही आहे, तर या सर्व सूत्रा पूर्ण करून मग सरकार बनवावं लागतं. त्यामुळं त्यांच्याकडले आकडे, आपल्याकडले आकडे, त्यांच्याकडले आकडे, त्यांच्याकडले पोर्टफोलिओ, मला असं वाटतं थोडा याकरता काही काळ जाईल, पण लवकरच त्या ठिकाणी सरकार बनेल.
कधीपर्यंत होईल? डिसेंबर उजाडेल की या महिन्यात होईल असं वाटतंय तुम्हाला शपथविधी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचा?
असं आहे की मी वारंवार सांगतो आहे की फक्त वेळ कशाला लागतो आहे, तीन पक्षाचे आपापले मंत्रिपद, पालकमंत्रीपद, त्यांचं पोर्टफोलिओ, ह्या सर्व बाबीला जेव्हा सरकार बनतं तेव्हा सर्वच बाबीचा विचार करावा लागतं. हे मुख्यमंत्री पदाची शपथ घेऊन काही पूर्ण सरकार नाही बनणार ना, सरकारमध्ये बाकी आहे, बाकी गोष्टीचा निर्णय करावा लागतो. तीन पक्ष आहे, तीन पक्षाला काय काय मिळणार आहे त्यामुळे त्यावरही शिक्कामोर्तब होईल आणि मला वाटतं मग सरकार बनेल.
पंच्याहत्तर तासानंतर होईल का हे साधारण, म्हणजे तीन दिवसानंतर डिसेंबर महिना उजाडेल का या सगळ्या गोष्टी?
नाही, याला डिसेंबर उजाळेल की नोव्हेंबरमध्ये होईल हा काही पॅरामीटर नाही आहे. आता केअरटेकर मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदेजी. मला असं वाटतं की सर्व तीनही पक्षाचं आमच्यासोबत आलेले घटक पक्ष आहे, त्या घटक पक्षाचं सुद्धा आम्हाला मत घ्यावं लागेल. पण एकंदरीत जेव्हा सरकार बनेल तेव्हा सरकार हे पूर्ण क्षमतेने बनेल, पूर्ण सर्वात व्यवस्थित पद्धतीने सर्वच पक्षाला न्याय मिळाला पाहिजे असं सरकार बनेल.
एकनाथ
एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे काहीसे नाराज दिसत आहेत.
एकनाथ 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 शिंदे नाराज आहे अशी चर्चा आहे. गृहमंत्री पदाची ती मागणी करत आहे. त्यांनी उपमुख्यमंत्री पद नाकारलं आहे, केंद्रातलं मंत्रीपद नाकारलेलं आहे, गृहमंत्री पद द्यावं अशी त्यांची मागणी आहे.
मला याबद्दलची फार माहिती नाही आहे, कारण याबद्दलचा सर्व निर्णय आमचं केंद्रीय नेतृत्व आणि तीन नेते बसून करतात. संघटनेचं काम आहे, आमचं काम आहे की संघटनेच्या माध्यमातून आमच्या पक्षाला मजबूत करणे. आमचा पक्ष सरकारमध्ये जो आला आहे, अजून त्या ठिकाणच्या जबाबदाऱ्या वाढल्या आहे, संघटना आम्हाला पुढे न्यायची आहे. मी कालही सांगितलं की एक कोटी एक्कावन्न लाख सदस्य संख्या असणारा पक्ष आम्ही करणार आहोत, याकरता आम्ही काम चालू केलं आहे. शेवटी सरकार बनण्याची जबाबदारी आमचे नेते आणि आमच्या केंद्रीय नेतृत्वाची आहे, लवकर करतील.
पक्षाचं प्रदेशाध्यक्ष म्हणून काय वाटतं तुम्हाला? एकशे बत्तीस आमदार निवडून आले, कोण मुख्यमंत्री आहे मनातला तुमचा आणि तुमच्या आमदारांच्या मनातला कोण मुख्यमंत्री आहे?
असं आहे, तुम्हाला माहिती आहे, भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला, प्रत्येक नेत्याला वाटतं की महाराष्ट्राचे नेते देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री व्हावे.
मी मागेही सांगितलं, एकनाथ शिंदेच्या कार्यकर्त्याला वाटतं की एकनाथ शिंदे व्हावे, अजितदादांच्या लोकांना वाटतं अजितदादा व्हावे. यामध्ये मी वारंवार सांगतोय की तीनही पक्ष, आता हे तुम्ही एका पक्षाचं बाकी पक्षाचं मी सर्वच सांगतोय, माझं एवढंच म्हणणं आहे की मुख्यमंत्री योग्य पद्धतीने शपथ घेतील, लवकरच महायुतीचा मुख्यमंत्री येईल आणि शेवटी जेव्हा सरकार स्थापन होईल तेव्हा महायुतीचा मुख्यमंत्री असणार आहे.
पालक
पालक एकनाथ शिंदे एक मिनिट,
स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये तुम्ही महायुती म्हणून लढणार आहात की वेगवेगळी भूमिका असेल? कारण
कुठे
स्थानिक स्वराज्य
स्थानिक स्वराज्य संस्था.
आणि कॉर्पोरेशन
नाही, स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये हा त्या त्या जिल्ह्यातले आमचे नेते ठरवतात. हा काही राज्याचा निर्णय नाही, ही राज्याची निवडणूक नाही. समजा पुण्यामध्ये वाटलं तर पुण्याचे कार्यकर्ते निर्णय घेतील, तिथले पदाधिकारी निर्णय घेतील, मुंबईत मुंबईत निर्णय घेतील. हा निर्णय स्थानिक स्वराज्य संस्थेचा असल्यामुळं त्या त्या लेवलला जे निर्णय होतील ते मान्य करावे लागतील.
पालकमंत्रीपदावरून पण बरीच रस्सीखेच सुरू आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये होर्डिंग्स लागल्या, त्यांचे समर्थक दावे प्रतिदावे करताना दिसत आहेत.
म्हणून मी आधीच सांगितलं की सरकार जेव्हा बनतं ते सरकार हे सर्व बाजी बाबीचा विचार करून बनतं. कुठले पालकमंत्री कोणाचे असणार, कुठले मंत्री कोण असणार, कुठले खाते कुणाला असणार, या सर्व बाबीचा एकंदर विचार विचार होईल आणि मला वाटतं मगच त्या ठिकाणी सरकारमध्ये योग्य पद्धतीने सरकारचं गठन होईल.
हम एक है तो सेफ है असं म्हणत शिवसेनेनं मुख्यमंत्री पदासाठी अभियान सुरू केलं एकनाथ शिंदेच्या पूजा पाठ.
तर मी वारंवार सांगतो की एकनाथ शिंदेच्या लोकांना वाटेलच नाही एकनाथ शिंदे मुख्यमंत्री व्हावे, भाजपच्या लोकांना वाटेल देवेंद्रजी व्हावे, का वाटणार नाही?
एकनाथ है तो सेफ है.
त्यामुळं हा चालू राहील. पण शेवटी एकनाथजी, देवेंद्रजी, अजितदादा आणि आमचं केंद्रीय नेतृत्व बसून याबद्दल ते योग्य निर्णय घेतील आणि योग्य निर्णय होईल. त्यामुळे तुम्ही फार काळजी करू नका. आमचं लवकरच सरकार येत आहे आणि विरोधकांनी काही काळजी करू नका. त्यांनी काळजी काय केली पाहिजे, म्हणजे खरी का काळजी काँग्रेसने काय केली पाहिजे, अजित त्या ठिकाणी शरद पवारजींनी काय केली पाहिजे किंवा उद्धव ठाकरेंनी काय काळजी केली पाहिजे की त्यांचे तेहतीस लक्ष मतं कमी झाले, म्हणजे दोन कोटी पन्नास लक्ष मतं लोकसभेला मिळाले महाविकास आघाडीला. आता दोन कोटी सतरा लक्षावर आले. का आले?
चार महिने.
चार महिन्यात का आले? कारण त्यांनी लोकसभेमध्ये खोटारडेपणा केला. मोदीजी संविधान बदलणार आहे असं खोटारडेपणा केला. लोक लोकांना मत वाटलं की आता खोटारडेपणा आहे हा. आदिवासी समाजाला सांगितलं आरक्षण मोदीजी काढणार आहे. आदिवासी समाज पुन्हा आमच्याकडे परत आला, त्यांनी आम्हाला मत दिले. मागासवर्गीय, आदिवासी सर्व समाजाने मत दिले. त्यामुळं खोटारडेपणा एकदाच चालला, खोटारडेपणा पुन्हा चालला नाही. आम्ही खरे इमानदारीने काम करणारे लोक होतो म्हणून आम्ही तीन कोटी सतरावर पोहोचलो. दोन कोटी अठ्ठेचाळीस लाखावरनं आम्ही तीन कोटी सतरावर गेलो. महाविकास आघाडी दोन कोटी पन्नासवरनं दोन सतरावर आली. त्यामुळं हा परीक्षण हे असं करण्यापेक्षा, तोंडाच्या वाफा काढण्यापेक्षा महाविकास आघाडीचे नेते हे डांबरटपणे हे जे वागून राहिले की ईव्हीएम खराब आहे, ईव्हीएम खराब आहे, डांबरटपणा आहे, अर्रावीपणा आहे. हा अर्रावीपणा डांबरटपणा करण्यापेक्षा मतावर लक्ष दिलं पाहिजे. कुठं कमी झालो? नाना पटोले दोनशे सहावर का आले? कधी आत्मपरीक्षण केला त्यांनी? नाना पटोले जबाबदारी काय? राज्य सोडा, पहिले आपल्या मतदारसंघात कुठल्या गावात कमी आहो त्याची यादी बनवा आणि त्या गावात का कमी आहो जाऊन या त्या गावामध्ये लोकांना काय म्हणतात तुम्हाला, कशामुळे मत दिलं नाही, त्यांच्याच गावात जा. म्हणजे त्यांना मतं जे कमी मिळाले त्या गावात गेलं पाहिजे त्यांनी आणि त्या गावात विचारलं पाहिजे की मला काय मत दिले.
ईव्हीएम ईव्हीएम संदर्भात आता आंदोलनाची तयारी पुढच्या काळात करत आहे, म्हणजे बाकीचे प्रश्न बाजूला राहिले, आता ईव्हीएमच्या संदर्भात आंदोलन.
काहीतरी आपली कपडे वाचवणे, जनतेने पूर्ण त्यांचा कार्यक्रम केला, करेक्ट कार्यक्रम केला आणि चारशे चाळीस व्होल्टचा करंटही दिला. त्यामुळं मला असं वाटतं की जनतेने काय तुम्हाला हे दिलाय, मॅन्डेट दिला, त्याचा विचार केला पाहिजे आणि त्यावरनं आपण पुढं आपला कारभार केला पाहिजे. जसं आम्ही लोकसभेमध्ये वारंवार सांगतो, आम्ही कमी झालो, मोदींच्या निवडणुकीमध्ये आम्ही मतं देऊ शकलो नाही, आम्हाला मतदान नाही मिळालं जनतेचं, आम्ही काही नाराज थोडी झालो, आम्ही ईव्हीएमवर काही खापर थोडी फोडलं, आम्ही आत्मपरीक्षण केलं आणि आम्ही त्यातून काही शिकलो. हरण्यातून शिकावं लागतं आणि शिकून जिंकावं लागतं. त्यामुळं आम्ही आमचं काम बरोबर केलं आहे. पण जे आता पराभव सहनच करायला तयार नाही आहे आणि पराभव हा ईव्हीएम फोडायला तयार आहे तर पुन्हा पराभव होईल त्यांचा. म्हणजे आता जे काही निवडून आले पंचेचाळीस, तर पुढच्या काळात त्यापेक्षा कमी होतील जर असे करत राहिले तर. आत्मपरीक्षण केलं पाहिजे, का काय कशामुळे झालाय.